ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सावंतवाडीत भाजपाला पराभव दिसतोय अशी जोरदार टीका ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी केली आहे. पाहूयात.
लोबो मॅडम.
आगे बढ़ो, सुरेश भाई आगे बढ़ो, आगे बढ़ो।
नमस्कार, मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर नगराध्यक्षासाठी उभी राहिलेले आहे शिवसेनेतर्फे. धनुष्यबाण हे आमचं निशाण आहे. माझ्यासोबत आपल्या प्रभाग क्रमांक 8 मधील लोबो मॅडम आणि सुरेंद्र बांदेकर हे दोघे जण आहेत उमेदवार. आणि आमच्या तिघांची निशाणी शिवसेनाची धनुष्यबाण हेच आहे. मी 1 ते 10 प्रभाग जवळजवळ पूर्ण केलेले आहेत आणि सर्व प्रभागमध्ये आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक माझा कार्यकर्ता हा आपणच उमेदवार आहे ह्या प्रकारे सगळ्यांच्या बरोबर आमच्याबरोबर फिरत आहे आणि सगळं भगवमय वातावरण आहे. त्यामुळे नगरपालिकेवर भगवा झेंडा हा फडकणारच याची आम्ही आज हमी देत आहोत. आज सावंतवाडीमध्ये असा काही प्रकार सुरू आहे की नाही ह्याबद्दल मी काय सांगू शकत नाही, परंतु मला एकच म्हणायचं आहे की जर तुम्ही विकासाचं काम पूर्णपणे केलेलं असेल तर अशा प्रकारची पैसे वाटपाची पाळी विरुद्ध पक्षावर किंवा इतर कोणावरही येण्याची गरज पडणार नाही. या त्यांनी जे काही आरोप आमच्यावर केले ते मी ऐकलेले नाहीत, परंतु मी एवढंच सांगेन की असे प्रकार जर असते तर ह्याच्यापूर्वीच त्यांनी उघड केले पाहिजे होते. आता जेणेकरून ते करत आहेत त्या अर्थी ते पूर्णपणे जी सावंतवाडीची जनता आहे त्या जनतेची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने व त्यांचा पराभव त्यांना दिसू लागत असल्याने हे खोटे नाटे आरोप आमच्या प्रमुखांवर व आमच्या पक्षावर करत आहेत, ते पूर्णपणे खोटे आहे असं मी जनतेला आवाहन करत आहे.
थेट लढत पुतण्याशी आहे, काय सांगाल?
लढत वगैरे काही नाही. दीपकभाईंच्या आशीर्वादाने आणि संजूभाईंच्या साथीने हे तमाम माझे जे साथीदारच आहेत, कार्यकर्ते नाहीत, ते नाटेकर असू देत किंवा इतर सगळे असू देत, यांच्या साह्याने धनुष्यबाण हे विजयीच होणार आहेत. आणि नीताताई आमचे नगराध्यक्षपदी बसणार, लोबो मॅडम नगरसेवक म्हणून येणार आहेत. हे विकास कामाचे जे चित्र डोळ्यासमोर ठेवून करोना काळात जे आम्ही काम केलेलं आहे, निवडणूक असो किंवा नसो, त्या करोना काळातली आठवण प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. आम्ही जिकडे जिकडे जातो आहे ते करोना काळात किंवा स्मशानभूमीतले म्हणा, ही आठवण हृदयात लोकांची आहे. आणि त्याप्रमाणे ते सर्वजण धनुष्यबाणावरच बटन दाबून आम्हाला सर्वांना विजयी करून पाटेकराच्या चरणी आणि उपरलकराच्या ह्या भूमीत मारुतीरायाच्या सानिध्यात जे वरून आशीर्वाद देतात ते नगरपालिकेत स्वतःहून देव आम्हाला खुर्चीवर बसवणार आहेत.
लोबो मॅडम, सर्वात अनुभवी आणि सर्वात ज्येष्ठ नगरसेवक म्हणून तुम्ही लढत आहात. आतापर्यंतचा अनुभव आहे की सावंतवाडीमध्ये कोणीही आलं तरी दीपक भाईंच्या शिवाय पान हलत नाही. यंदा मात्र खूप मोठी चुरस निर्माण झालेली आहे, कारण भारतीय जनता पार्टी असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना असेल, दोघेही पेटून उठलेले आहेत. याबाबत काय म्हणाल?
नमस्कार, मी अनारुजीन जॉन लोबो. मी माझ्या चर्चच्या समोरच उभी आहे. मला मोठी फार ताकद आहे चर्चची, आमच्या परमेश्वराची. जे काय आता कोण फिरत आहे त्यांना त्यांचं ते काम करत आहेत. दीपकभाईच्या सान्निध्यात राहून आम्ही एवढे तयार झालेलो आहोत की आम्ही जनतेची कामं केली आहे. इलेक्शन पुरतंच आलो नाही. आता तुम्ही मगाशी म्हटलात की तलावाच्या संदर्भात तुम्ही बोललात. तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी कोणी अडवलं? मल्टीपर्पज हॉस्पिटल येण्यासाठी कोणी अडवलं? त्याचं उत्तर द्या ना. ते का बोलत नाही आहेत? जे आपण हॉटेल बांधत होतो ते त्यावेळेला जनतेने विरोध केल्याबरोबर आम्ही ते स्टॉप केलेलं आहे. त्याच्यावर पुढे आमची हुजरेगिरी नाही केली नाही. आम्ही मोठेपणा म्हणजे बांधणारच असं म्हटलं नाही.
हां हां जर बोला ना.
जे जनतेला नको ते आम्ही करत नाही. जे जनतेला पाहिजे ते काम आम्ही करतोय.
हां
माझी ही 6वी वेळ मी जनतेची सेवा करत आलेलो आहे.
हां.
आता ही माझी शेवटची वेळ आहे.
चालेल चालेल चालेल, घेते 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 मी.
जनतेने मला भरघोस मताने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची मुभा मला द्यावी, हीच माझी विनंती आहे.
हां हां, चालेल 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 चालेल. हो, चालेल.
प्रवासात गजानन नाटेकरांची भूमिका ही पडद्यामागून फार स्ट्रॉंग राहिलेली आहे. आता तुम्ही फिरतायत, जनतेतून कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, प्रतिसादाचा प्रश्नच नाही, कारण हा प्रभाग आमच्या दीपकभाईंच्या प्रभावाखालीच नेहमी वावरलेला आहे. त्यामुळे त्यांचा प्रभाव प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे आणि दीपकभाई सांगतील तेच इथे होणार आहे.
विजयाची खात्री काय?
100%. जिथे पाटेकर तिकडे नाटेकर, तिकडे विजय.
21-0.
आणि केसरकर.
म्हणजे.